तिकडे ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे निर्धार शिबिराच्या माध्यमातून राज्यभराचा दौरा करणार आहेत. त्याची सुरुवात उद्यापासून ते Nashik मधून करणार आहेत. Nashik च्या मनोहर गार्डन लॉन्समध्ये हे शिबिर पार पडेल. सकाळी त्याचं उद्घाटन युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर दिवसभर इतर नेते मंडळींची भाषणं होणार आहेत. संध्याकाळी खासदार संजय राऊत आणि उद्धव ठाकरे हे राज्यभरातून आलेल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन देखील करणार आहेत. दरम्यान या शिबिराच्या पार्श्वभूमीवर सर्व तयारी पूर्ण झाली असून मनोहर गार्डन परिसराबाहेरील रस्ता सुद्धा झेंडे आणि होर्डिंग्समुळे भगवेमय झाला आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेचा निर्धार शिबिराची सुरुवात उद्यापासून Nashik ला होतीये. सर्व तयारी ही करता आता पूर्ण झालेली आहेत आणि कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये देखील उत्साह बघायला मिळतोय. काय सांगाल, उद्या शिबिरे होत आहेत, Nashik पासून सुरुवात आहे, काय वाटतंय Nashik पासून का सुरुवात असेल?
खरं तर ही प्रभू श्रीराम जन्मभूमीच्या कर्मभूमी आहे आणि उद्धव साहेबांनी ज्यावेळेस शिबिराचा विषय मातोश्रीवरती सर्व वरिष्ठ नेत्यांचा झाला तर त्यावेळेस सर्वात प्रथम Nashik चं नाव घेतलं आणि Nashik मध्ये निर्धार शिबिर व्हावं हे उद्धव साहेबांनी जेव्हा जाहीर केलं तर सर्वप्रथम आम्हाला सर्व शिवसैनिकांना एकदम आनंद झाला की Nashik पहिले निवडलं गेलं. गेल्या निवडणुकीमध्ये जी एक प्रकारची म्हणजे अन्यायाप्रमाणेच यांना निवडणूक लढली गेली अशा पद्धतीची निवडणूक होती आणि सर्व शिवसैनिक वाट बघत होते मातोश्रीवरून कधी आदेश येईल आणि कधी उत्साहाने पुन्हा शिवसैनिक एक जागरूकतेने जनतेमध्ये उतरून जनहिताचे कामं करतील, याकरता निर्धार शिबिराचं आयोजन उद्धव साहेबांनी Nashik मध्ये केलेलं आहे.
आपण बघितलं तर कुठेतरी संघटन मजबूत करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंचा दिसतोय का? कारण मोठी गळती Nashik मध्ये देखील लागली होती, शिवसेनेचे दोन गट झाले होते तेव्हा.
नाही, Nashik मध्ये गळती वगैरे काही नाही आहे. शिवसैनिक जागावर आहे, मतदार हा जागेवर आहे. फक्त आता काय झालं आहे का त्यांची इलेक्शन मॅनेजमेंट जी आहे समोरच्या पक्षाची, ते प्रत्येक प्रकारची मॅनेजमेंट करतात. मतदार यादीमध्ये ग- गोंधळ असेल, त्यानंतर यू एम असेल. शिवसैनिकाला उद्धव साहेबांनी सांगितलेला मंत्र त्यासाठी उद्या प्रत्येक शिवसैनिक तयार आहे आणि शिवसैनिक हा निर्धार करून जाणार इथनं का शिवसेनेला पुन्हा चांगले दिवस आहेच आणि आणखी चांगले दिवस आणणार आहे पुन्हा शिवसैनिक. जुने दिवस येणार आहे शिवसैनिकाचे आणि शिवसेना तीच आहे.
बरं,
उद्धव बाळासाहेब ठाकरे हीच शिवसेना, हीच शिवसेना आणि हीच शिवसेना.
आता काय अपेक्षा उद्धव ठाकरेंकडून?
उद्या आमचे उद्धव साहेब शिबिर घेत आहे, तर आमचं शिवसैनिकांचे कार्यकर्त्यांचं सगळं जल्लोष आमच्यामध्ये आलेलं आहे. आम्ही वाट बघतो उद्याची. उद्या सकाळी आमचे आजी साहेब येणार आहे, ते मार्गदर्शन करणार आहे. मग त्यानंतर आमचे उद्धव साहेब ते मार्गदर्शन आम्हाला करणार आहे पदाधिकाऱ्यांना.
आपण बघत आहोत करता अशा प्रकारे कार्यकर्ते असतील पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साह बघायला मिळतोय. आता उद्धव ठाकरे उद्याच्या भाषणात नक्की काय बोलणार, काय मार्गदर्शन करणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. Camera Nicky Pawar, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.